ध्येय करिअर अकॅडमी अकोले शहरात पंधरा फेब्रुवारीपासून प्राध्यापक रामदास सदगीर सरांच्या ध्येय अकॅडमीची नवीन बॅच ओपनिंग होत आहे. दोन हजार सोळापासून ध्येय अकॅडमी संगमनेर येथे कार्यरत असून हजारो विद्यार्थी शासकीय सेवेत काम करत आहेत. सदगीर सर स्वतः अकोले तालुक्यातील कोंभाळणे गावचे रहिवासी असून आपल्या मातीसाठी काम करण्याची धडपड म्हणून सुरुवातीला शंभर विद्यार्थ्यांना तीन महिने मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. त्यासाठी आपल्याला सत्याहत्तर त्रेचाळीस चौऱ्याऐंशी सत्तर एक्क्याण्णव या मोबाईल नंबरवर नाव नोंदणी आवश्यक आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सदगीर सर, ध्येय अकॅडमी संगमनेर. आज संभाजीनगर कारागृह पोलीस भरतीचा या ठिकाणी रिझल्ट लागलेला आहे आणि आज आपल्या समोर आहे आमच्या अकॅडमीची विद्यार्थिनी प्राची चोखंडे. हिचं संभाजीनगर कारागृह पोलीस पदी एस एस सी असं सिलेक्शन झालेलं आहे. अं, प्राची, काय वाटतंय तुला, कसं वाटतंय?
भारी वाटते, छान वाटते.
छान वाटतंय. आई वडिलांना कल्पना दिली का तू?
हो.
काय म्हटले आई वडील तुझे तुझ्या यशाबद्दल?
कौतुक केलं त्यांनी.
आई वडिलांनी कौतुक केलेलं आहे. आणि कधीपासून तयारी करते तू?
एक वर्ष झाले.
एक वर्षापासून ध्येय अकॅडमी मध्ये तयारी करते. कशा पद्धतीने अभ्यास केला तू?
अभ्यास सातत्य ठेवून अं, रोज अभ्यास डेली, रोज अभ्यास करायचे, पेपर डेली द्यायचे.
डेली सर्व पेपर दिले आणि रेग्युलर अभ्यास केलेला आहे, क्लास रेग्युलर केले, ग्राउंड रेग्युलर केलेलं आहे आणि तुझं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. काय नाव बाळ तुझं?
विशाल अजय महाजन.
विशाल अजय महाजन. कुठून आलाय तू?
जळगाववरून.
जळगाव मधून आलेला आहे. आणि तुझं कुठं सिलेक्शन झालेलं आहे?
माझं B S F staff selection through B S F मध्ये बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये सिलेक्शन झालं.
बीएसएफ मध्ये सिलेक्शन झालेलं. काय नाव बाळा तुझं?
किरण सुभाष भिन्नर.
किरण सुभाष भिन्नर. कुठला आहेस तू?
तामकरवाडी.
तामकरवाडी. आज कुठल्या पदासाठी तुझं सिलेक्शन झालेलं आहे?
S R P F Daund सात.
S R P F गट क्रमांक दौंड सात या ठिकाणी सिलेक्शन झाले.
Daund सात. दौंड सात.
जोरदार टाळ्या वाजवा रे.